25 रुपये, 50 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 1100 रुपये, 25 रुपये, 1125 रुपये, 50 रुपये, 1175 रुपये, 1175 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200. तुम्हाला बोलायचं बाप्पा काय देऊ का? 1200 रुपये, 1200 रुपये. आपले नाही. अरे खाली वर बघून घ्या, पण बीट आपली नाही तर तुम्ही परत म्हणायची माझी होती. बीट भाऊ हा, पण तुझी नाही. रुपये 1200 रुपये तीन वार एन टी रामाराव.
पाच गोण्या.
हा हे 400, 500, 600, 700 रुपये, 700 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 800 रुपये डबल यास. हा 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये, 25
11, 50,
19.
रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 1280, 1200 रुपये, 5 रुपये, 1210 रुपये, 1210 रुपये, 20 रुपये, 1230 रुपये, 40 रुपये, 1240 रुपये, 1240 रुपये.
80, डबल बी 10, डबल बी 30. आमचे बरं का अय भाऊ, सोन्याची बिटा अशा बिटा नाहीत आमच्या.
नाही 30 1250 रुपये तीन डबल.
एक गोणे.
हा हे 200, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 500 रुपये डबल यास. हा हे 500, 600 रुपये, 700 रुपये, 750, 800 रुपये डबल यास.
तीन गोण्या.
1100 रुपये तीन वार गणेश.
चार गोण्या.
हा हे 400, 500, 600, 800 रुपये, 850 रुपये, 900 रुपये डबल यास. हा 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये.
सहा गोण्या.
हा 11.25, 11.5, 1150 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 1160 रुपये, 5 7 75, 1175, 80, 1180, 85, दोन ठिकाणी 90, 11, 1200, 1200 रुपये तीन श्री गणेशाय नमः.
10 गोण्या.
हा हे 1000 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 1060 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 1080, 1100 रुपये, 1110 रुपये, 1110 रुपये, 1110 रुपये तीन गणेश.
तीन गोण्या.
यार ते ऐक भाऊ काही मग तुम्हाला कधी सांगायचं? मग 400, 500, 600 रुपये, 600 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 700 रुपये, 50 रुपये, 800 रुपये डबल एस.
एक गोण्या घ्या.
हा 11, 11.5, 11.75, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये एक वार, 1210 रुपये, 20 रुपये, 1220 रुपये, 1220 रुपये, 1220 रुपये डबल.
10 गोण्या.
हा हे 400, 500, 600, 700.
9 गोण्या.
हा हे 700, 800 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये तीन MS. हा हे 200, 300 रुपये, 300 रुपये, 400 रुपये केबी.
एक गोणे.
हा 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 1080 रुपये, 90 रुपये, 1150 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 1170 रुपये, 80, 85, तीन ठिकाणी 90, 1200, 1200 रुपये, 5 रुपये, 1205 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 1215 रुपये. हा 20 का 30?
1220.
हा 20 रुपये, 30 रुपये, 1230 रुपये, 1230 रुपये, 1230 रुपये तीन वार इखे मामा.
30 गोण्या.
हा 1011, 11.5, 11.75, 1200 रुपये, 1200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये.
50 रुपये तीन ठिकाणी. हा 12 तीन ठिकाणी बरोबर. हा 1250 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 12 65 रुपये, 70 रुपये, 12 70 रुपये डबल. हा 1011, 11:30, 11:45, 1200 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 50 रुपये, 1250 रुपये, 60 रुपये, 1260 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 12 85 रुपये, 90 रुपये, 12 90 रुपये, 12 90 झाले बाप्पा. नाही आता बीट बीट ती चार ठिकाणी बाप्पा, बीट बीट चार ठिकाणी नाही, तसं नाही.
करा करा डबल बी करा.
12 90 बीट आहे, परत वाटा नको. तीन ठिकाणी. 1300 रुपये, 1300 रुपये तीन डबल बी.
दोन गोण्या.
हा हे 800 रुपये, 900 रुपये, 900 रुपये डबल एस. हा हे 1200 रुपये, 1200 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 12 1250 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 12 70, 80, 80 झाले, 90, 12 90, 12 90, 1290 रुपये, 1290 रुपये.
हो अण्णा.
काय करू देऊ बाप्पा?
नाही, तुमचे नाही, बाहेर आहे. डबल बी करा 1300 रुपये.
1300 रुपये, 1300 रुपये तीन अरे सोळा.
सहा गोण्या.
हा हे 200, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 10 रुपये, 25 रुपये तीन वार अरे सोळा. हा हे 500, 600, 700, 800, 800 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये. हे अण्णा मागचं बिवाय करा. हा 1000 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 1025. हे तुला चालतं का पग पाटक्यात?
जोड आहे खाली.
1025 रुपये चालतं का? तीन वार गणेश.
दोन गोण्या.
1025. हा हे 200 रुपये, 200 रुपये तीन बीवाय. हा 1000 रुपये, 1025 रुपये, 30 रुपये, 1100 रुपये तीन वार इखे.
चार गोण्या घ्या.
हा हे 400, 500, 600, 600 रुपये, 650, 700 रुपये डबल एस. हा 1011, 11:30, 11:45, 1200 रुपये, 1200 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 1210 रुपये, 20 रुपये, 1225 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 12 70, 80, 90, 12 90, 1300, 1310 रुपये, 20 रुपये, 1320 रुपये, 30 रुपये, 1330 रुपये, 40 रुपये, 1350 रुपये RS.
नऊ गोण्या.
हा हे 700, 800, 1200, 1200 रुपये RS. Sorry late करून झाला.
तीन गोण्या.
हा हे 800, 900, 1000 रुपये, 1000 रुपये तीन वार MS.
अरे अरे तू कर ना.
हाँ नहीं, वो बीट जिसका है उसका वो शेजर शेजर दिया ना, ये दूसरे का है ना. वो खाली फैसिलिटी ना इसको लक्ष्मण को है, वो दूसरे किसको नहीं है. वो खाली किसको बोला मैं फैसिलिटी? खाली लक्ष्मण को. हा हे 100, 150, 200 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये तीन बीवाय.
12-13 बिक रहा है, क्या बोलने का आपको, कैसा है बोलने का?
हा हे 200, 300, 400, 500 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 25 रुपये, 625 रुपये, 30 रुपये, 650 रुपये, 650 रुपये, 650 रुपये तीन केबी. इकडे होत ना, त्याला काय गणपती हो गया.
आणि 500, 700, 800, 900, 1000 रुपये, 1000 रुपये, 1020 रुपये, 1020 रुपये, 1030 रुपये, 40 रुपये, 1040 रुपये, 50 रुपये, 1060 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 1080 रुपये, 90 रुपये, 1090 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये गणेश.
डोळे मारू मारू त्याला.
हा NTC 3.75, 1400 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये तीन वार.
अरे सो.
अरे सो हा 800, 900, 1000.